Sangli शहरातील एका कॅफे शॉपमध्ये अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध पाजून अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर शहरातील कॅफे शॉपमधील अश्लील प्रकाराविरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक झाली. या रोडवरील एकापाठोपाठ एक तीन कॅफेंवर या रोडवरील एकापाठोपाठ एक तीन कॅफे फोडण्यात आले आहेत. शहरातील कॅफे शॉपमध्ये सर्रास अश्लील चाळे करण्यासाठी परवानगी देण्यात येत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली कॅफे शॉप विरोधात शिवप्रतिष्ठान युवाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. ahmednagar शहरातील काही कॅफेंमध्ये अश्लील चाळे होत आहेत. तसेच अल्पवयीन मुले ही शाळेच्या आणि कॉलेजच्या ड्रेसवर या कॅफेमध्ये जाताना येताना चित्र नेहमीच पाहायला मिळते. ahmednagar शहरात नव्यानेच नियुक्त झालेल्या शहर पोलीस अधीक्षक अमोल भारती यांनी सुरुवातीला काही कॅफे चालकांवर कारवाई करत गुन्हे दाखल केले होते. मात्र हे कॅफे जैसे ते वैसे चालूच असून अनेक कॅफेंमध्ये पडदे लावून अश्लील चाळे करण्याची मुभा दिली जाते. त्यामुळे पोलिसांनी अशा कॅफेंवर कारवाई करावी अशी मागणी आता सध्या होत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.